नमस्कार मित्रांनो, आज आपण एक महत्त्वाची आणि प्रभावशाली गुंतवणूक तंत्रज्ञान compounding ची पॉवर लहान सुरू करा, जास्त वाढवा याबद्दल बोलणार आहोत. हे वाक्य जितकं साधं आहे तितकंच ते तुमच्या भविष्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं आहे. compounding म्हणजे काय? तर compounding म्हणजे तुमच्या गुंतवणुकीवर मिळालेल्या परताव्याला पुन्हा त्या गुंतवणुकीत जोडणं. जसं की तुम्ही एका ठराविक रकमेवर व्याज मिळवता, त्यानंतर ते व्याज पुन्हा त्या मूळ रकमेवर जमा होऊन नवीन परतावा मिळवतो. compounding चे फायदे. सर्वप्रथम compounding मध्ये वेळ महत्त्वाचा आहे. जितका जास्त वेळ तुम्ही गुंतवणूक कराल तितका जास्त फायदा होतो. उदाहरणार्थ, जर तुम्ही अठरा वर्षांच्या वयापासून तुम्ही सिपमध्ये थोडं थोडं पैसे गुंतवले तर तुमचा पैसा तीस ते चाळीस वर्षांपर्यंत दुप्पट होऊ शकतो. याचा अर्थ असा की लहान सुरुवात, परंतु मोठा परिणाम. कसे कराल सुरुवात? एक सिप सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन. जर तुम्हाला compounding चा फायदा घ्यायचा असेल तर सिप एक उत्तम पर्याय आहे. प्रत्येक महिन्याला थोडा पैसा गुंतवून तुम्ही दीर्घकालीन फायदा मिळवू शकता. याद्वारे तुम्ही गुंतवणुकीला वेळ देत त्यामध्ये compounding चा फायदा घेऊ शकता. दोन इक्विटी इन्व्हेस्टमेंट्स. इक्विटीमध्ये गुंतवणूक करताना जर तुम्ही एकाच वेळी मोठ्या कंपनींमध्ये गुंतवणूक केली तर ती वेळोवेळी तुम्हाला चांगला परतावा देऊ शकते. compounding ने ह्या प्रकारामध्ये वाढ होईल. तीन पारंपरिक बचत आणि म्युच्युअल फंड्स. पारंपरिक बचत योजनांमध्ये पण compounding चा फायदा होतो. तुमच्या दीर्घकालीन लक्ष्यांसाठी म्युच्युअल फंड्स आणि यासारख्या बचत योजनांमध्ये गुंतवणूक करा. चार तुम्ही जितकी लवकर सुरू कराल तितका जास्त फायदा होईल. compounding एक अशी गोष्ट आहे जी सुरुवात लहान असली तरी त्याचा परिणाम मोठा होतो. जितका लवकर तुम्ही सुरू कराल तितका तुमचा पैसा वाढीचा अनुभव जास्त होईल. ShreeNIWA Associates महाराष्ट्रभर G S T, business development, I T R filing, project reports आणि इन्कम टॅक्स संबंधित सल्ला देत आहे. तुमच्या व्यवसायाच्या यशासाठी आम्हाला संपर्क करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या ShreeNIWA Associates चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.